आज आपण भवन इथे आलेले आहात इथे बैठक होती काय चालणार आहे बैठक कशाबद्दल होती आपली भूमिका काय राहणार मी भाऊ निर्भावणे रिपब्लिकन पक्ष कोरिपता महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे आज केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेबांनी पुढाकार घेऊन बैठक इथे आयोजित केली होती मुंबईमध्ये यापूर्वी चार बैठका झाल्या त्या चारही बैठकांना मी हजर होतो बिहारमध्ये महाबोधी बुद्धविहार जे आहे ज्या ठिकाणी भगवान बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली आणि ज्या विहाराची निर्मिती सम्राट अशोकाने केली ते महाबोधी बुद्धविहार जे आहे ते सगळ्या जगातल्या बौद्धांत श्रद्धास्थान आहे आपल्या देशातल्या किंवा इतरही देशातल्या प्रत्येक धर्माचं प्रार्थनास्थळ त्या धर्माच्या ताब्यात आहे आपल्या देशात सुद्धा तशीच परिस्थिती आहे ख्रिश्चन असेल मुस्लिम असेल शीख असेल जैन असेल हिंदू असेल प्रत्येक धर्माचं प्रार्थना ताब्यात आहे परंतु महाबोधी विहार जे आहे ते बौद्धांच्या ताब्यात नाही हे जवळजवळ एकशे सत्तावीस वर्षाचं आंदोलन सुरू आहे अ नागरिक धम्मपाल इथं आले त्यांनी सुद्धा आंदोलन केलं त्यांनी महात्मा गांधींना भेट घेतली महात्मा गांधींनी त्यावेळेस त्यांना शब्द दिला स्वातंत्र्य आंदोलनाचे नेते म्हणून भारत स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या मागणीचा आम्ही विचार करू आणि मग त्यांनी बी टी ॲक्ट त्यावेळेला तयार झाला त्यावेळेस आपण काही धर्मांतर केलेलं नव्हतं आपण धर्मांतर बाबासाहेबांच्या बरोबर छप्पन्न साली केलं त्यामुळे त्यावेळेला हा विषय आला नव्हता नेमकं बाबासाहेब सुद्धा काही काळातच आपल्याला सोडून गेले आणि अशा परिस्थितीमध्ये आज चार हिंदू चार बौद्ध आणि कलेक्टर हिंदू म्हणजे असे पाच लोकांची मेजॉरिटी आहे आणि सगळ्या त्या ठिकाणी जी कर्मकांड चालू आहेत तिथे गणपती बसवला जातो तिथे शंकराची पिंड बसवली जाते तिथे वेगवेगळे धार्मिक कर्मकांड तिथे केले जातात हिंदू धर्माप्रमाणे आपली लोकं जी वेगवेगळ्या राज्यातून तिथे जातात त्यांना ते, ते, ते सगळं चित्र जे दिसतंय ते बौद्ध स्थळ असल्यासारखं तिथे दिसत नाही म्हणून ते बौद्ध स्थळ जे आहे एक जागतिक हेरिटेज आहे ते जागतिक वारसा आहे त्यामुळे ते बौद्धांच्या ताब्यात असावं ही गेल्या कित्येक वर्षाची मागणी आहे मधल्या काळात नागार्जुन सुराई ससायनिक साहेबांनी सुद्धा भंतेजींनी आंदोलन केलं त्यानंतर चारही जे पूर्वीचे जे चार बौद्ध होते त्याच्यामध्ये सगळे इतर याच्यातली लोक कन्वर्टेड करून ते तिथे बसवत होते आता ही तशीच परिस्थिती आहे म्हणजे पूर्णपणे बौद्धांचं त्या ठिकाणी अस्तित्व नाही आहे किंवा बौद्धांच्या ताब्यात ती संस्था नाही आहे तर ते बौद्धांच्या ताब्यात यावं जेणेकरून बौद्ध तीर्थक्षेत्र असल्यासारखं त्या ठिकाणी वातावरण आपल्याला तयार करता येईल हा त्याच्यामागचा हेतू आहे आणि बौद्धांचं श्रद्धास्थान असल्यामुळे बौद्धांच्या ताब्यात असावं हा त्याच्यातला सगळ्यात मूळ महत्वाचा प्रश्न आहे आणि मागणी आहे आणि त्यासाठी आजची ही बैठक आयोजित केली होती त्याच्यात सर्वच राजकीय पक्षाचे लोक होते वेगवेगळ्या गटाचे रिपब्लिकन गटांचे होते सामाजिक संघटनांचे लोक होते वंत्यजींच्या संघटना आहेत धार्मिक संघटना आहेत इतर राजकीय पक्षात असलेले बौद्ध समाजाचे नेते त्या सगळ्यांचीही आज ही बैठक होती त्या बैठकीला आमच्या पक्षाचे सन्माननीय नेते ने राष्ट्रीय अध्यक्ष देशकजी गिरीश बाबू खोबरागडे यांना आणि आम्हाला निमंत्रित केलं तर आमच्यासोबत आमचे महाराष्ट्राचे सरचिटणीस जीवन बागडेसुद्धा आहेत आम्ही या बैठकीत होतो आम्ही आमची भूमिका मांडली पत्रकार परिषदेच्यानंतर आता आठवले साहेबांना आम्ही काही दिवस सांगितल्या तर मुंबईमध्ये चौदा तारखेला प्रचंड असा मोर्चा लाखोचा मोर्चा आयोजित केलेला आहे त्या मोर्चाला राज्यभरातून बौद्ध जनता यावी त्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी हा प्रचार प्रसाराचा हेतू ठेवून आजची ही पत्रकार परिषद बैठक आयोजित केली होती आणि माझी आजच्या ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विदर्भातल्या सर्व आंबेडकरी जनतेला बौद्ध जनतेला ही विनंती आहे की चौदा ऑक्टोबरला मुंबईमध्ये जो प्रचंड असा विशाल मोर्चा लाखोच्या संख्येने होणार आहे त्याच्यात आपण सुद्धा सहभागी व्हावं हे या निमित्ताने मी नम्र आवाहन करतो धन्यवाद जय भीम साहेब आपण खोरीपाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहात आपल्याला आज बैठकीमध्ये आठवले साहेबांनी बोलवलं तर आपल्या पार्टीतर्फे इथं पूर्ण समर्थन आहे का आज मी विपिन पक्ष खोरिपाचं राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने आणि रामदासजी आठवले केंद्रीय मंत्री तथा जोगेंद्रजी कवाडे राजेंद्र गवईजी आणि या सर्वांनी निमंत्रित विपिन पक्ष खोरिपाला निमंत्रित केलं त्यामध्ये मी खोबराकडे राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने या सभेला या पत्रकार परिषदेला येत असताना गेल्या चार बैठकामध्ये मुंबईला ज्या बैठका झाल्यात त्या ठिकाणी आमचे प्रतिनिधित्व म्हणून पहिले पहिलेपासूनच आम्ही भूमिका क्लिअर केलेली आहे की आम्ही आपले हेवेदावे विसरून रिपूर्ण पक्षाचा गटातटाचा राजकीय राजकारण बा, बाजूला ठेवून एक बौद्ध अनुयायी म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत ज्या ठिकाणी राजकीय संघटनांच्या व्यतिरिक्त सामाजिक संघटना असतील आणि बाकीच्या ज्या काही संघटना असतील आम्ही सर्व एकोपाने येऊन हा बौद्धिक मुक्ती आंदोलन धार्मिक स्थळ जे आपलं आहे त्याला मुक्त कसं करण्यात येईल आणि समोरच्या येणाऱ्या का, येणाऱ्या काळामध्ये ते कशा रीतीने त्याची अंमलबजावणी होऊन त्याचं स्वरूप कसं असलं पाहिजे या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत आता येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य समितीच्या निवडणुका आहेत तर का निवडणुका ही आपण सोबत राहून लढणार आहेत की खोरी पा स्वतंत्रपणे लढणार आहे काय भूमिका आहे पक्षाची आम्ही भूमिका मागील आम्ही एक वर्षापासून जाहीर केलेली आहे ही आजची भूमिका नाही आहे समविचारी रिपृन पक्ष आम्ही कोणाही सोबत युती न करता समवैचारिक रिपृत पक्षाची युतीची एक मोठ बांधून म्हणजे ज्याच्यामध्ये आम्हाला काँग्रेस असेल राष्ट्रवादी कि असेल किंवा भाजपा सुद्धा असेल किंवा शिवसेना असेल शिवसेनेचे दोन्ही गट असतील किंवा इतर तर कोणतेही असे असे असणारे जे पक्ष आहेत आम आम्ही आपलं स्वतंत्र आपली भूमिका ठेवत समविचारी रिपिन पक्षाची आम्ही युती होईल आणि ते मोठ बांधून आम्ही स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका असतील जिल्हा परिषद असतील महानगरपालिका असतील या सर्व निवडणुकीला आम्ही समोर जाण्याच्या दृष्टिकोनातून सीटांच्या संदर्भात फार मोठा विषय नाही आहे सीटा या आपसामध्ये तडजोडीने होतील कमी लढू पण योग्य रीतीने लढू आणि या महाराष्ट्रामध्ये रिपीन ही मोठ ही बांधून आपण ने नक्कीच खाते खोलू असं मला या ठिकाणी आवाजून सांगायचं काही मतभेद नाहीत आणि आज अशोका विजयादशमीच्या दिवशी प्रवर्तन दिनाच्या निमित्त आपण सर्व रिपिन चवळीला मानणारा बौद्ध वर्गाला मानणारा वर्गांना मी परत एकदा प्रवर्तन दिनाच्या शुभेच्छा देतो जय भीम